Hallelujah. Kaprata kabara karanta kabase katala bashala le bantala le bare bariyara bante karabase ketere. Rianda kamanta kala bashe katala libanta karabushi ketere libanta kara. देवाचे आभार मानूया, त्याला धन्यवाद देऊया. तो चांगला आहे, त्याची दया आपल्यासाठी नेहमीसाठी आहे, सनातन आहे. हालेलुया.
धन्यवाद प्रभू परमेश्वर, तू चांगला आहेस.
निग्राबादे गराबा शिकाथारा. काही वेळ आपण अन्य भाषेमध्ये प्रार्थना करूया. अन्य भाषेमध्ये प्रार्थना करत असताना एखाद्याला कुणाला आपल्यामधून काय देव सांगते किंवा कुठल्या गोष्टीसाठी प्रार्थना करायची आहे, तर त्या गोष्टीसाठी तुम्ही अनम्यूट करून प्रार्थना करा. ओ राधा का बा खारा बसे केरे राबांता.
बाबा खमा खंदे.
हालेलुया.
कोलो रे मंदी बाबा मकामुलो मोशी कोलो बुजो कोरो बुदो एली मोशी डिरी बुदो कोमो कोबो
माशकता कला बसे कथारा.
एबो कोलो रे बला बसेली खांदा खामो कोलो बोसिली कोरो कोंदी खामसे मशेरी खांदा को कोंदोलो री बोलो बोजोलो रोबो दो बोजो एबो कोबो कोबो शेली खाला मांदेली मोसी इंदी खामा सेली री खाला बोजू ओबो खोले खाया दोई खामा शेली खाला माजेली री खाला बोजो कोबो ओब्रोलो बोशे खाला बजी खारा बोदो बोसी कोरो बोदो बोसु.
हालेलुया.
हे परमपिता परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जे श्वासरूप देहामध्ये तू आम्हास ठेवलंस त्याबद्दल आम्ही तुझे आभार मानतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याला आमच्या जीवनात असलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी तुझं गौरव तुला देण्याची कृपा प्राप्त व्हावी म्हणून तू आम्हा साह्य आणि मदत कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात भूतलावर जितके विश्वासणारे आहेत, आम्हास हे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमच्या अंतकरणांवर हे कोरलं जावं की ज्यावेळेस परमेश्वराचं गौरव परमेश्वराला आम्ही देतो, त्यावेळेस आमच्या जीवनांमध्ये परमेश्वरापासून असलेली दैवी शांती व स्वस्थता आमच्या जीवनाला लाभते. आम्हाला कुठल्याच गोष्टीसाठी चिंताक्रांत होण्याची गरज नाही पडत, आमच्यावरती वेळ येत नाही. ती गोष्ट प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात प्रत्येक युगातील प्रत्येक विश्वासणाऱ्यांनी अनुभवावी, आम्हीही अनुभवावी, यासाठी तू आम्हाला साह्य आणि मदत कर माझ्या पित्या. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, आम्ही जे काही आहोत ते फक्त तुझ्याच कृपेमुळे आहोत. आम्ही आज जिवंत आहोत तर तुझ्याच कृपेमुळे व दयेमुळे आहोत, याची जाणीव नेहमी नेहमी आम्हाला असावी. आणि हे जीवन जगत असताना आमचा जीव तुझ्या विरुद्ध व तुझ्या मंडळांच्या विरुद्ध उन्मत्त होऊ नये, यासाठी तू आम्हाला साह्य आणि मदत कर. प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र रक्ताचं जे आच्छादन आहे व दैवी संरक्षण आहे याद्वारे दुष्टाची बाधा आम्हास होऊ नये यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू, तुला अधीन राहून सैतानाला अडवण्यासाठी तू आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याला सहाय्य व मदत करावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. प्रभू परमेश्वरा, विशेषतः आम्ही जे जुने किंवा नवीन बिलीवर आहेत, आम्हा प्रत्येकाला तुझ्या वचनाची गोडी तू लावावी, तुझी स्तुती आराधना करण्याचं सामर्थ्य आमच्या जीवनांवर तू मोकळं करावं यासाठी आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. ते प्रगटीकरण दे जे तुझी स्तुती आराधना केल्याने, तुझं गौरव केल्याने जे महान गोष्टी आमच्या जीवनांमध्ये मोकळ्या होतात, ते प्रगटीकरण प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमच्या जीवनास प्राप्त होवो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक माझ्या पित्या. आमेन, आमेन, आमेन.
Amen. Hallelujah.
Sema kandeli mashekolo moshekali bondi komondo. Ema kandala moshekolo boli bolo boli kolo mosikaba. Ama kande kama shekolo robo dobo solo robo du. Ekala le kondi lima sili likondo. Akondo mose libala robodo lorio lorobo zikobo loru. Ema sendi kama mama kando sedida. Selere mondolori masheteri kondo lobozu. Ebo kobolo robolo rebolo robo yobo. Eliri bolo boshe bolo rebolo robodozu. Dikanda sondolo rondo shikala mase kolo robodu.